मित्रांनो, स्वारगेट येथे घडलेल्या घटनेने सगळीकडे एकच खळबळ उडवली आहे. मात्र आता पुणे पोलिसांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात यश मिळवलंय. अटकेनंतर दत्तात्रय गाडेला पुण्यात आणण्यात आलंय. दत्तात्रय गाडे यानं मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार केला होता. ही धक्कादायक घटना स्वारगेट बस स्थानकात घडली होती. दत्तात्रय गाडेला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात आलंय. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी 100 पोलिसांचा ताफा, डॉग स्क्वॉड गुनाट गावात दाखल केलं होतं. दत्तात्रय गाडेच्या शोधासाठी पोलिसांनी 13 पथकं तयार केली होती. पुणे पोलिसांनी गाडे याला शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून पकडण्यात त्यांना यश मिळाले. पोलिसांना आरोपी सापडलाय. पोलिसांनी त्याला ताब्यातही घेतलंय. पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी आरोपी ताब्यात असून पुढील तपासासाठी स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात दिला आहे अशी त्यांनी माहिती दिली. गेल्या 3 दिवसापासून तो गुनाटमध्ये होता असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. गुनाटच्या गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाला मदत केली आहे. गावच्या एका भागातून त्याला ताब्यात घेण्यात आलं आहे असं निखिल पिंगळे म्हणाले. झोन 2 क्राईमच्या टीम्स, ड्रोनची पथकं, आसपासच्या जिल्ह्यातील पोलीस पथकं होती. गावकऱ्यांनी मोठं सहकार्य केलं आहे असं निखिल पिंगळे म्हणाले. शिरूर तालुक्यातील गुनाट या गावांमध्ये रात्री 1:30च्या सुमारास पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू असताना दत्तात्रय गाडे याला अटक करण्यात आली आहे. दत्तात्रय गाडे 12च्या सुमारास याच गावातील त्याच्या नातेवाईकाच्या घरी पाण्याची बाटली मागण्यासाठी गेला होता. पाण्याची बाटली घेतल्यानंतर त्याने जे काही मी केलं आहे त्याचा मला पश्चाताप झाला आहे असं दत्तात्रय गाडे म्हटल्याची माहिती आहे. मला पोलिसांना सरेंडर व्हायचंय असं बोलून तो परत निघून गेला होता. दत्तात्रय गाडे पाणी घेऊन गेल्यानंतर याची माहिती पोलिसांना देण्यात आली. यानंतर दत्तात्रय गाडे याला पोलिसांनी अटक केली. गाडे याच्या अटकेमध्ये गुनाट गावातील पोलीस पाटील आणि ग्रामस्थ यांचं मोठं सहकार्य पोलिसांना लाभलंय. गाडे याला पोलिसांनी स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात दिलं असून या संदर्भात पुढील तपास त्यांच्याकडून करण्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या प्रकरणात लक्ष घालून आहेत. मीही पुणे पोलीस आयुक्तांशी बोललो असून या प्रकरणी कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या आहेत. लाडक्या बहिणींना एसटीतून प्रवास करता यावा म्हणून 50% सवलत दिली, पण असे नराधम अत्याचार करणार असतील तर त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, याकरता सरकार प्रयत्न करेल असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर स्वारगेट एसटी स्थानकाच्या आवारात प्रवासी तरुणीवर झालेल्या या बलात्कार प्रकरणाची गंभीर दखल राष्ट्रीय महिला आयोगाकडून घेण्यात आली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना पत्र पाठवलंय. पुणे पोलिसांनी बलात्कार प्रकरणातील तपास अहवाल, फिर्यादीची प्रत 3 दिवसात राष्ट्रीय महिला आयोगाकडे सादर करावी असे आदेश देण्यात आले आहे. सदर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी असे अजित पवार यांनी देखील मागणी केली आहे. मात्र आरोपीच्या व्हॉट्सअप डीपीवर शिरूरचे माजी आमदार माऊली कटके यांच्याबरोबर फोटो पाहायला मिळाला होता. त्याबरोबरच त्यांच्या बॅनरवर देखील त्याचा फोटो होता. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीशी त्याचा काय संबंध आहे यावरही चर्चा केली जात आहे.
याविषयी बोलताना जरी त्यांच्या बरोबर माझा फोटो असला तरी त्याचा माझा काही संबंध नाही, याचं कारणही नाही, असे अनेक कार्यकर्ते मतदारसंघात काम करताना फोटो काढत असतात असे म्हणत माऊली कटके यांनी देखील आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली आहे. सगळीकडून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. धन्यवाद.